नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत जी महत्त्वाची बातमी आलेली की ekyc सगळ्या लाडक्या बहिणींना करणं हे सक्तीचं झालेलं आहे. पण आता इश्यू असा होते, ही वेबसाईट बघा आपण ओपन करतो आता ई के वाय सीसाठी. ई के वाय सीचा ऑप्शन दिसतो आलेला, पण साईडला इश्यू होतो आहे. तर तुम्ही काय असे घाबरून जाऊ नका, कारण दोन महिने हा टाईम तुम्हाला ekyc करण्यासाठी दिलेला आहे. सगळ्यांनीच एका दिवशी के वाय सी करू नका. तर बघा आपण आता ही साईड ओपन करतो आहे. साईड ओपन केल्यानंतर खाली ही की तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा ऑप्शन येतो आणि कॅपचाचा पण ऑप्शन येतो. पण काही काहींना काय होतं आहे, काही काहींना पैसे आलेले तरी पण दाखवतं का ते ही के ते त्यांचा आधार कार्ड नंबर हा लाडक्या बहिणीसाठी पात्र नाही आहे किंवा ते व्हॅलिड नाही दाखवतं किंवा जो ओ टी पी तो मोबाईल नंबरवर सेंड होत नाही. तर तुम्ही घाबरून जाऊ नका, एक दोन महिने टाईम आहे, एक काही दिवसात ही साईड व्यवस्थित चालू होईल. आणि आता इश्यू असा आहे बघा, आता मी लॉग इन करून बघतो एकदा एका लाडक्या बहिणीचं आणि मी ओ टी पी सेंड करतो, तो ओ टी पी हा जात नाही बघा, unable to send O T P असा ऑप्शन येतो आहे. आणि काही काहींना पैसे पण आलेले आहेत पण ते दाखवते का तुम्ही तुमचं नाव ह्या यादीत नाही लाडक्या बहिणीच्या. तर असा इश्यू होतो, तर घाबरून जाऊ नका, तो इश्यू सॉल्व्ह होऊन जाईल एक दोन तीन दिवसात. आणि तुम्ही फॉर्म भरण्याची घाई करू नका. तसं आपण व्हिडिओ बनवणार आपल्या चॅनलवर की लाडक्या बहिणीचे एकदम फॉर्म कसा भरायचा पूर्ण, की ई के वाय सीचा पूर्ण डिटेल वाईज आपण हा व्हिडिओ बनवणार आहे. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता या लाडक्या बहिणीचे काही नियम आलेले आहेत. तुम्ही जर घरात दोन व्यक्ती असेल लग्न झालेल्या, तर त्यापैकी एकाच व्यक्तीला तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे भेटतील. आणि समजा तुम्ही एका घरात मुलगी आहे किंवा मग आई आहे, तर ते एकदा तुम्ही एक्झॅक्ट माहीत नाही पण तुम्ही फॉर्म भरून ठेवा, कारण हे त्यांनी आज सांगितलं एक लग्न झालेली आणि एक बिना लग्नाची, एका घरातल्या दोन स्त्रिया चालू शकतात लाडक्या बहिणीसाठी, तर एखाद्या वेळेस त्यांना पैसे येऊ शकतात. तर आता साईट चालू व्हायला किती दिवस लागतील किंवा चालू होऊ शकते तर ते आपण सांगू नाही शकत, पण तुम्ही घाबरून जाऊ नका. ekyc करणं भागायचं, तुम्ही ekyc केली नाही तर तुमचे पैसे तसे बंद होणार आहे आणि ई के ekyc केली तर तुमचे पैसे हे चालू राहतील. तर घाई नका करू, दोन महिने टाईम आहे तुमच्याकडं. आणि त्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर तुमचा स्वतःचा लागणार आहे आधार कार्डला, जो लिंक आहे त्याचा ओ टी पी येणार आहे आणि तुमच्या नवऱ्याचा किंवा ज्या वडिलांच्या नावाने तुम्ही फॉर्म भरला आहे त्यांचा आधार कार्ड आणि त्यांच्या नंबरला हा ओ टी पी हा लागणार आहे. हे महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजे, तुमचं आधार कार्ड आणि तुमच्या पतीचं किंवा तुमच्या नाव वडिलांचं आधार कार्ड आणि त्याला नंबर हा लिंक पाहिजे. तर हे डॉक्युमेंट तुम्हाला ई के वाय सीसाठी लागणार आहे, त्यावर ओ टी पी हा जाणार आहे, तर ते दोन्ही नंबर तुम्हाला लागणार आहेत. तर ही अशी अपडेट होती. तर ओ टी पी जात नाही किंवा तुम्हाला नाव दिसत नाही तर ते त्याचं तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, ते इश्यू सॉल्व्ह होईल. तर ही एक अपडेट होती लाडक्या बहिणीबाबत, ती आलेली होती. तर तुम्ही चालू होईल तर आपण यावर व्हिडिओ बनवू. तर तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.